मित्रांनो, राज्यात येणाऱ्या वातावरणाची जी पूर्वकल्पना आपण मागील सातत्यानं सर्व लाईव्हमध्ये देत आलेलो आहेत, पण बऱ्याच माध्यमातून आपल्याला ह्या वातावरणाचं गांभीर्य अजूनही उलगडून सांगितलेलं नाही आहे. मित्रांनो, अवकाळी हा हलका ते मध्यम हा बऱ्याच ठिकाणी पडत असतो, पण काही मोजक्या भागांना मात्र तो आपल्या कष्टाची कमाई घेऊन जातोय. अशी परिस्थिती महाराष्ट्रात पुन्हा एकदा उद्भवणार आहे. सांगलीसारख्या ठिकाणी देखील ह्या पुढील आठवड्यामध्ये विजांच्या कडकडाटामध्ये आगमन होणार आहे. ही घाबरणूक नाही आहे, ही आपल्याला सतर्कतेचा इशारा देण्यासाठी आपल्या तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेअंतर्गत हे सातत्यानं सांगितलं जात आहे. मार्च महिन्यामध्ये जसं तुम्हाला एप्रिलच्या पहिल्या आठवड्यातल्या अवकाळीची पूर्वकल्पना दिली, त्याच पद्धतीने ह्या दुसऱ्या आठवड्याची एप्रिल महिन्यातल्या पूर्वकल्पना तुम्हाला मागील 4 ते 5 दिवसांनी सातत्यानं देत आलो आहे. आजच्या या रेकॉर्डिंगमध्ये एक थोडक्यात माहिती म्हणून तुमच्यासाठी पुढील काळामध्ये काय नियोजन करायचं आहे यासाठी आपण थोडक्यामध्ये येणाऱ्या वातावरणाचा रडार समजून घेऊयात. बघा, राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जसं की खानदेशमधल्या सर्व जिल्ह्यांना, विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना आणि मराठवाड्यामध्ये बऱ्याच जिल्ह्यांना वातावरण हे 42 अंश सेल्सिअस एवढं झालेले आहे. या वातावरणाचे परिणाम अरबी समुद्र तसेच बंगालच्या उपसागरातही त्याच ताकदीनं उमटत आहेत. त्यामध्ये LP pressure area हा महाराष्ट्र बनणार आहे. त्यामुळे समुद्रातील येणारं बाष्पयुक्त वारे हे महाराष्ट्रामध्ये प्रचंड अशा अल्ट्रासिरस सेक्टो कोलंबस नावाच्या ढगांची निर्मिती या काळामध्ये करणार आहे. आणि तसेच मराठवाड्यामध्ये 10 आणि 11 तारखेला वारे हे प्रचंड जोराने वाहू लागतील. आजही बहुतांश भागांमध्ये वाऱ्याचा जोर चांगला आहे, पण 11 पासून वातावरण हे हळूहळू बऱ्याच ठिकाणी ढगाळलेली परिस्थिती निर्माण करणार आहे. महाराष्ट्रामध्ये 12 आणि 13 तारखेला खानदेशकडील एरियामध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस होण्याचे चान्सेस देखील आहे. 14 ते 15 तारखेदरम्यान किरकोळ मध्यम अशा स्वरूपाचं वातावरण हे पावसाचं बनेल, पण याच काळामध्ये काही ठिकाणी ढगाळलेली परिस्थिती ही थोडा जोर धरणार आहे. त्यामुळे मोजक्या भागांना हा वादळी पाऊस ठरू शकतो. पण येणारी 15 ते 16 एप्रिल राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वातावरणाच्या सर्व भागांमध्ये गारपिटीचा रडार तयार करणारे आहे, पण याच्यामध्ये सर्व भाग नाहीत ही गोष्ट लक्षात ठेवा. 15 ते 10% भागांमध्ये या 16 तारखेपासून ते 21-22 तारखेपर्यंत ही जी सिस्टम एका आठवड्यासाठी बनली आहे यामध्ये बऱ्याच ठिकाणी वातावरणामध्ये वादळी पाऊस तर काही भागांना गारपिटीचे संकेत देखील आपल्या प्रयोगशाळेअंतर्गत देण्याचा प्रयत्न करतोय. यामध्ये ज्यांचा कांदा, ज्यांचे काही पिकं असतील या पिकासंदर्भात आपण अलर्टवरती राहायचं आहे. मित्रांनो, ह्या वातावरणाची जी पूर्णतः बाष्पांची जी संख्या आहे ही अरबी समुद्रमार्गे जळगाव, खानदेशचा परिसर घेत त्यानंतर टप्प्याटप्प्याने सांगलीमध्ये कोकण किनारपट्टी घेत महाराष्ट्राच्या मराठवाडा आणि विदर्भामध्ये प्रभाव टाकणार आहे. त्यामुळे अलर्ट सगळ्यात अगोदर जो असेल तो सांगलीचा एरिया, कोल्हापूर पट्टा, कोकण किनारपट्टी पट्टा या भागामध्ये असेल. त्यानंतर मराठवाडा, विदर्भ हा देखील घेणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी वादळी ते मध्यम हलक्या सरींची शक्यता जरी असली तरी काही ठिकाणी रडार सिस्टीम ही ॲक्टिव्ह होऊन त्या भागांमध्ये अल्ट्रा ते सेक्टोकोलंबस ढगांच्या निर्मितीसह 80 ते 100 मायक्रॉन एवढ्या बाष्पकणांच्या जाडीसह गारपीट किंवा वादळी पाऊस होऊ.